नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शनिवार म्हणायचे आहे आणि ते पाणी प्यायचं आहे. दुसऱ्या वेळी पाणी घ्यायचे, त्यावेळी ओम नारायण नमा म्हणायचे आणि ते पाणी प्यायचे. परत तिसऱ्यांदा पाणी डाव्या हाताने उजव्या हातावर घ्यायचे, ओम माधवाय नमा म्हणून ते पाणी प्यायचे व चौथ्या वेळेस पाणी हातामध्ये घेऊन.
त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अक्षदा अर्पण करायचे आहेत. श्री महागणपते नमः. अलंकारार्थे अक्षदा समर्पयामि. अर्पण करावे. श्री महागणपते नमः. मंत्रपुष्प समर्पयामी. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला मंत्रफुले अर्पण करत आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पंचोपचारी पूजा करावी. त्यानंतर सहकुटुंब गणपती बाप्पांची आरती करावी. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर प्रत्येकाने गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या पूजेजवळ जो दिवा लावला आहे तो विझवू नये, तो स्वतःहून विझला जावा. फुंकर मारून दिवा विझवू नये. गणपती बाप्पा गेल्यानंतर त्यांचे विसर्जन केल्यानंतर जी आपण आरास सजावट केलेली असती ती लगेच त्या दिवशीच न काढता ती दुसऱ्या दिवशी काढली तरी चालेल. गणपती विसर्जनाचा मुहूर्त हा पंचांगानुसार असेल त्याप्रमाणे आपण विसर्जन करावे. शक्यतो आपण भर उन्हामध्ये गणपती बाप्पांचे विसर्जन करू नये. दुपारी 4 नंतरच आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. भर दुपारी उन्हात गणपती बाप्पांचे विसर्जन करू नये असे म्हटले जाते. तसेच आपण या दिवशी गणपती विसर्जनासोबतच गौरीचे विसर्जन करायचे आहे. काही जण शनिवारी, शुक्रवारी अशा पद्धतीने विसर्जन करत नाही, तर ज्याप्रमाणे पंचांगात आले आहे त्याप्रमाणे आपण करावे. कोणतेही नियम किंवा कोणतेही गैरसमज मनात धरू नयेत. विसर्जन पंचांगानुसार आले आहे त्याप्रमाणे विसर्जन करावे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.